नमस्कार. अनेक वेळा रागिणी विरोधात पुरावे गोळा करूनही रागिणीला योग्य ती शिक्षा मिळवून देता येत नाहीये. हे जेव्हा आता भूमीच्या लक्षात आलेलं असतं तेव्हा मात्र भूमीने आता मनाशी पक्की गाठ बांधलेली असते. आता या रागिणीला तिच्या कर्माची शिक्षा मीच देणार. त्यामुळे आता रागिणीला थेट भूमी बेडरूम मध्ये जाऊन धमकी देते. त्यावर रागिणी म्हणत असते, ए भूमी, काय वेड लागले का तुला? सरळ सरळ माझ्या बेडरूम मध्ये येऊन तू धमकी देतेस? त्यावर भूमी म्हणत असते, हो, तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना मीही त्याच पद्धतीने तुमच्या बरोबर वागायचं असं ठरवलंय. त्यावर रागिणी म्हणत असते, अगं येडी का खुळी तू, माझ्यासारखं वागणं तुला जमणार आहे का? त्यावर मात्र भूमी म्हणत असते, बघा तर खरं. आणि अशातच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, दिवस मोजायला घे, कारण फार काळ तुला आता या घरात मी राहू देणार नाहीये. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, मी जेव्हा पाहिजे असेल ना तेव्हा या घरातून तुला हाकलून लावू शकते. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, काही केल्या हे तुला शक्य नाहीये, कारण आता मी आकाशची बायको आहे आणि त्यात तर त्यात मी आकाशच्या बाळाची होणारी आई सुद्धा. त्यामुळे आता आकाशचं झुकतं माप हे माझ्या बाजूने असणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय तिथे पौर्णिमा येते. पौर्णिमा लगेचच बोलत असते, अय भूमी, तू काय माझ्या सासूला धमकी देतेस की काय? एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुझ्या विरोधात माझ्या सासूने कंप्लेंट केली ना तर जाशील खडी फोडायला. तर मात्र भूमी आता मागे वळते आणि लगेचच आता समोर उभ्या असलेल्या पौर्णिमाला सणसणीत अशी थोबाडीत देते. पौर्णिमा जागेवरच गार होते. हे चित्र पाहून रागिणी दोन पावलं मागे सरकते. त्यावर लगेचच आता रागिणी वळते आणि म्हणत असते, काय मग रागिणी पटवर्धन, तुम्ही दोन पावलं मागे गेलात, तुम्हाला काय वाटलं मी दोन पाऊल पुढे येऊ शकत नाही का? पण जाऊ दे, मी तुम्हाला वॉर्निंग देते, यापुढे जर वेडवाकडं काहीही मनात आणण्याचा विचार केलास ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. आणि असं बोलून आता थेट रागिणीच्या बेडरूम मधून भूमी बाहेर पडते. तेवढ्यात आपण पाहतोय रागिणी चिडलेली असते. ती म्हणत असते, ए मरतुकडी पौर्णिमा, उठ, एका फटक्यात कशी गार झालीस ग तू, लगेचच दोन हात तू पण चढवायचे ना. त्यावर मात्र आता पौर्णिमा बोलत असते, अहो आई, तिचा हात बघा काय जबरदस्त लागलाय, असं वाटतंय माझ्या कानामध्ये अजूनही गुण असा आवाज ऐकायला येतोय. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, हो का? आणि अशातच आपण पाहतोय हॉलमध्ये आलेला अचानकपणे आकाश म्हणत असतो, काय ग भूमी, तू एवढी चिडलेली का दिसतेस? अशातच आकाश म्हणत असतो, भूमी म्हणत असते, आकाश ते महत्वाचं नाहीये, महत्वाचं हे आहे, मला सांग, मी तुला आतापर्यंत जे काही सांगितलं त्यावर तुझा विश्वास बसला नाही, पण यापुढे मी तुला त्या बाबतीत काही सांगणार नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला? त्यावर भूमी म्हणत असते, कारण तू प्रत्येक वेळेला मी काही जे काही सांगितलेलं असतं त्याच्या विरोधात असायचंस ना. तुझं काय म्हणणं आहे, तुझी आई योग्य ना? मग घे तुझी आई योग्य. यापुढे रागिणी पटवर्धन या बाईच्या विरोधात मी काहीही बोलणार नाही, तुझ्याकडे व्यक्तच होणार नाही. आता आकाश कन्फ्युज झालेला असतो, नेमकं भूमीला झालंय काय, असं का वागते ती? आणि त्यात आपण पाहतोय इकडे रागिणी आता खूपच चवताळलेली असते. ती लगेचच अभिषेकला बोलवते आणि म्हणत असते, अभिजित एक गोष्ट लक्षात ठेव, या भूमीला मला आजच्या आज संपवायचं आहे, तुला काय करता येईल ते कर. आणि अशातच आपण पाहतोय अभिजित म्हणत असतो, आई कशाला काळजी करतेस तू, तुझा हा मुलगा असताना तुला काळजी करायची गरजच नाहीये, बघ मी कसा गेम खेळतो. आणि अशातच आपण पाहतोय आता आकाश तर एका महत्वाच्या कामासाठी रात्रभर बाहेर असणार असतो, त्यामुळे आता अभिजितने हाच चान्स घ्यायचा ठरवलेला असतो. त्याने थेट आता आकाशच्या बेडरूमला म्हणजेच आत असलेल्या भूमीच्या बेडरूमला बाहेरून कडी लावलेली असते. आणि तेवढंच आपण पाहतोय भूमीला तहान लागलेली असते आणि बेडरूम मधलं पाणी संपलेलं असतं. त्यामुळे भूमी उठते आणि दार उघडण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या लक्षात आलेलं असतं की बाहेरून कुणीतरी कडी लावली आहे. इकडे आपण पाहतोय आता रागिणीच्या बेडरूम मध्ये पौर्णिमा आणि अभिजित एकमेकांशी बोलत असतात. अभिजित म्हणत असतो, आई काळजी करू नको, त्या भूमीच्या बेडरूमला बाहेरूनच कडी लावली आहे, राहून दे तिला रात्रभर आतमध्ये. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीने थेट मानसीला कॉल केलेला असतो आणि ती म्हणत असते, मानसी थोडा तुला त्रास देते, पण माझ्या बेडरूमला बाहेरून कोणीतरी कडी लावलीये, जरा उघडशील का? त्यावर मानसी हो असं म्हणते. आणि लगेचच आपण पाहतोय आता मानसी बेडरूमची जाऊन कडी उघडते आणि अशातच भूमी बाहेर येते. मानसी म्हणत असते, काय ग ताई, कुणी कडी लावली? त्यावर भूमी म्हणत असते, ते महत्वाचं नाहीये, जाऊन झोप जा, मी बघते काय करायचं. आणि मानसी जाते. भूमी लगेचच आता पाणी न घेता थेट रागिणीच्या बेडरूम मध्ये जाते आणि तिथे तिघं बोलत असताना लगेचच त्यांना थांबवते आणि म्हणत असते, वाह, माझ्या बेडरूमला बाहेरून कडी लावून इकडे तुमचा प्लॅन शिजतोय का? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भूमी आहे मी भूमी, माझ्या नादाला लागायचा प्रयत्न करताय का? आणि तेवढंच आपण पाहतोय आता पौर्णिमा म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नको, आज दुपारी तू माझ्या कानाखाली मारलीस, तुला काय वाटलं तुझी ताकद वाढली का? इथे माझा नवरा सुद्धा आहे, माझी सासू सुद्धा आहे आणि तू आमच्या या बेडरूम मध्ये आहेस. आमच्या मनात आलं ना तर इथल्या इथे तुला ठार मारून टाकू, कोणाला काही कळणार सुद्धा नाही. आणि अशातच आता रागिणी उठते आणि म्हणत असते, पौर्णिमा मारून टाकू काय, मारून टाकू, मारून टाकूया ना. आणि अशातच आता थेट पौर्णिमा म्हणत असते, आई खरंच भूमीला मारून टाकायचं? त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, हो, हिला मारण्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाहीये. हिचा जीव घेणं आपल्याला मस्ट आहे, कारण ही प्रत्येक वेळी आपल्या आड येण्याचा प्रयत्न करते. पाहिलंच ना, आकाशच्या नंतर आपल्याला वाटलं ही प्रॉपर्टी आपल्याला मिळेल, पण आकाशच्या नंतरही ही प्रॉपर्टी हिच्या बाळाला मिळणार असेल तर आपण एवढी मगजमारी का करायची? आणि अशातच आता रागिणीने थेट बाजूला असलेली जाड रश्शी उचललेली आणि रागिणीच्या भूमीच्या गळ्याभोवती आवळायचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश लगेचच आता रागिणीला म्हणत असतो, अय शहाणपणा करू नको, काढ ती दोरी, हे बघ सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय मी. अशातच आपण पाहतोय रागिणी भानावर येते. ती म्हणत असते, आकाश अरे ऑफिसच्या महत्वाच्या कामासाठी बाहेर गेला होतास ना, मग तू आलास कसा? त्यावर आकाश म्हणत असतो, हे बघ रागिणी, पटवर्धन आहेस ना तू, उगाचच तुला इतके महिने आई बोलत होतो. माझी बायको म्हणजेच भूमी मला सांगत होती की तू कशी बाई आहेस, तरी मी तिच्यावर विश्वास ठेवला नाही. पण आज तिने मला स्पेशली रिक्वेस्ट केली की आकाश ऑफिसचं काम आहे असं सांगून तू बाहेर जा, पण ऐन वेळेला आतमध्ये ये, ही बाई नक्कीच माझा जीव घेण्याचा प्रयत्न करेल. आणि अगदी तसंच ठरलं. तू माझ्या भूमीचा जीव घेत होतीस, म्हणजे याआधीही तू अनेक गुन्हे केले आहेस. रघु काकाला मारलंयस, माझ्याही आई वडिलांना मारलंयस. अगं बाई आहेस का दृष्टिकोन आहेस तू, अशी कशी नालायक तू? आणि अशातच आकाशने आता थेट असं म्हटलेलं असतं, आजच तुझा काय तो नायनाट करतो मी. लगेचच आकाशने आता पोलिसांना फोन केलेला असतो आणि सगळं काही स्टार्ट टू एंड सांगितलेलं असतं. पोलिसही म्हणत असतात, मिस्टर महाजन, याआधीही तुम्ही तुमच्या बायकोसोबत हे रागिणीच्या विरोधात कंप्लीट करायला आला होतात ना, पण काही झालं नाही. पण यावेळेला मात्र तुमच्याकडे पुरावा आहे का? आकाश म्हणत असतो, हो, यावेळेला रागिणी पटवर्धन माझ्या बायकोला गळा दाबून मारतानाचा माझ्याकडे व्हिडिओ आहे. आणि अशातच आता पोलीस म्हणत असतात, हो आम्ही येतो. मित्रांनो, इथे तर आता फायनली आकाश समोर सगळं सत्य आलं आहे. याचाच अर्थ आकाशने आता कायमस्वरूपी रागिणीला जेवढी कडक शिक्षा होता येईल तेवढी करायला लावला पाहिजे की नाही. बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.